शासनाच्या निर्देशानुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने शहराचा नवीन विकास आराखडा तयार करण्याच्या कामाला अधिकृत सुरुवात केली आहे. भौगोलिक माहिती प्रणाली म्हणजे जी आय एसच्या माध्यमातून हा विकास आराखडा तयार केला जाणार असून या महत्त्वाच्या कामासाठी छत्रपती संभाजीनगर येथील विकास योजना विशेष घटकातील बारा नगररचना तज्ज्ञ कल्याण डोंबिवली पालिकेत दाखल झाले. शासनाच्या नगर विकास विभागाने गेल्या सप्टेंबर महिन्यात आदेश काढून छत्रपती संभाजीनगर येथील विकास योजना विशेष घटकाचे उद्दिष्ट पूर्ण झाल्याने ते कार्यालय बंद केले आहे. त्याच कार्यालयातील कर्मचाऱ्यांना कोणताही बदल न करता कल्याण डोंबिवली महापालिकेचा विकास आराखडा तयार करण्यासाठी येथे स्थानांतरित करण्यात आले आहे. या विशेष घटकात उपसंचालक, सहाय्यक संचालक नगर रचना, नगर रचनाकार, सहाय्यक नगर रचनाकार, रचना सहाय्यक, सहाय्यक आरेखक आणि कनिष्ठ आरेखक अशा एकूण बारा पदांचा यात समावेश आहे. या सर्व कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि कार्यालयीन खर्च कल्याण डोंबिवली महापालिकेकडून केला जाणार आहे. विशेष म्हणजे या कामात कोणतीही अनावश्यक हस्तक्षेप होऊ नये यासाठी विशेष घटकातील उपसंचालक नगररचना यांना थेट कार्यालय प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. या दरम्यान कल्याण डोंबिवली शहराचा पहिला विकास आराखडा डिसेंबर एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये जाहीर करण्यात आला होता. एकशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर क्षेत्राचा हा आराखडा तयार होऊनही प्रशासकीय आणि राजकीय घोळांमुळे त्याला दोन हजार दहा मध्ये उशिरा मंजुरी मिळाली. या विलंबामुळे आराखड्यातील रस्ते, आरक्षणे आणि शहर विकासाच्या अनेक योजना कागदावरच राहिल्या. आरक्षणांबाबत झालेल्या गोंधळामुळे अनेक ठिकाणी बेकायदा बांधकामे उभी राहिली, रस्त्यांच्या सीमारेषा बदलल्या गेल्या आणि शहरात वाहतूक कोंडीचा गंभीर प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे आता नव्याने तयार होणारा विकास आराखडा वेळेत पूर्ण होऊन त्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. शहराच्या भविष्यातील नियोजनाच्या दृष्टीने हा विकास आराखडा अत्यंत महत्त्वाचा ठरणार असून शासन आणि महापालिकेची यावर विशेष नजर असणार आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.